श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री संत सद्गुरू बाळूमामांची अमृतवाणी. हा संदेश शेवटपर्यंत बघा. तुमच्या मनात देवाबद्दल आणि बाळूमामांबद्दल भाव असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या भाव तिथं देव ह्या marathi भक्तिमय यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. बाळूमामांचा आशीर्वाद आपल्या आणि आपल्या कुटुंबावर अखंड राहील. तुम्ही जे समजताय की नक्की आपल्या पाठीमागे शक्ती आहे, ती खरंच बाळूमामांची आहे. तुम्ही जे कर्म करता त्या कर्माचं योग्य ते फळ तुम्हाला तुमच्या जीवनात मिळणार आहे. फक्त मनात देवाबद्दल भाव ठेवा, सर्व तुमच्या मनासारखं होईल. जीवन कठीण आहे पण ते अवघड नाहीच. म्हणून जीवन जगत असताना सोपं काहीच नसतं. सोपं आपण मानायचं असतं आणि आपलं जीवन जगायचं असतं. एक दिवस सूर्य उगवणार आहे. त्या सूर्याच्या प्रकाशानं तुमचं जीवन अत्यंत प्रकाशमय आणि सुखदायी होईल. म्हणून एक आशा ठेवा आणि जीवनात जगण्याचा चांगल्या प्रकारे प्रयत्न करा. बाळूमामा म्हणतात, नक्कीच वाईट परिस्थिती आणि कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. साखर जरी गोड असली तरी ती विरघळायला उशीर लागतो, पण मीठ मात्र पटकन विरघळतं. आयुष्य हे असंच आहे. गोड गोष्टी जीवनात अनुभवण्यासाठी थोडंसं थांबावं लागतं, पण खारट गोष्टी आपल्याला पटकन चटके देऊन जातात. चेहऱ्याच्या आणि शरीराच्या सौंदर्यापेक्षा आपल्या वागणुकीच्या सौंदर्यावर लक्ष केंद्रित करा. आयुष्य स्वतःसाठी आनंददायी आणि इतरांसाठी अविस्मरणीय जगण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आकाशात जेव्हा ऊन आणि पावसाचा संघर्ष असतो तेव्हाच तर इंद्रधनुष्य तयार होतो. आयुष्य हे असंच असतं. सुखदुःखाचं हेलकावं घेतच चालावं लागतं. तडजोडीमुळे नुकसान होत नाही, तर संधी मिळते इंद्रधनुष्य फुलवण्यासाठी. आपली संगत आपलं भविष्य घडवते. तांदूळ जर कुंकूसोबत मिक्स झाला तर ते देवाच्या चरणी पोहोचतात, पण जर डाळीसोबत मिक्स झाला तर त्याची खिचडी ही 100% बनणार आहे. आपण कोण आहोत यापेक्षा कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून मित्र निवडताना आपल्याला योग्य दिशा देणारा आणि चांगल्या संगतीचा मित्र निवडा.
तुमचा कोणताही गुरु असो किंवा तुमचा कोणताही मित्र परिवार असो किंवा कुटुंबातील व्यक्ती असो, तुम्ही त्याच्यासोबत नक्कीच सकारात्मक विचार असणाऱ्या लोकांसोबत राहण्याचा प्रयत्न करा. जीवन खूप सुंदर आहे. जीवनाचा आनंद घ्या आणि मनात मामांबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ पूर्ण बघायचा प्रयत्न करा. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून.